दसरा आता दिवस राहिले बघा पुढे आता लयच अवघड हे आलं आंदोलन समाजाचं मोठं सुरू होत आणि दसरा मेळाव्याचा नारायणगडावर वर्षी घेतला पण आता एवढी मोठी तयारी सगळ्या मराठवाड्याचा दौरा नाही पश्चिम महाराष्ट्राचं पण पन... नाहीये त्याच कारण पण तसंच थोड तब्येत खराब असल्यामुळे आणखीन लय करता येत पण आनंद खूप भरलो आहे समाजाला लई वर्षानंतरची प्रतीक्षा होती पोरा बाळांना लेकरा बाळाला ते त्यांची अखेर इच्छा पूर्ण झालीच गरीब मराठी लढले आणि आरक्षण मिळवलं मराठवाडा शंभर टक्के पूर्ण आरक्षणात गेलाच म्हणून समजायचा जे आरने कायदा पारित झाला आता ही काही लहान सहान गोष्ट नाही मराठी मुंबईत जाऊन कायदाच पारित करून आली सातारा संस्थांचं एक महिन्याच्या आत पश्चिम महाराष्ट्र पूर्ण झालं सध्या दौरा काही नाहीये पण या दौऱ्याच्या निमित्तानं मला एक महत्वाची आठवण आली ती मी माझ्या मराठा बांधवांसाठी महाराष्ट्र वाढतल्या सांगतो गरीब मराठी जे आपले गरीब मराठी आहेत ना त्यांनी ते त्या हर ते गुच्छ ते फुलं ते कुणी आणू नका शाल सगळ्यांना विनंती माझी त्याचं कारण आहे काल ना एक ते दीड ट्रक भरली असो गॅलक्षी हॉस्पिटल किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजाचा कुणाचा शंभर रुपयाला असलशेचा असण कुणाचा पाचशेच असन कुणाचा हारा हजाराचा असन माझी सगळ्यांना विनंती समाज मोठा करायचा आहे मोठी चालवलं तापून घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही कधीच गुच्छ पण आणायचा नाही कधी शाल पण आणायचे शंभर दीडशे रुपये वाचतील सगळ्यांचे कोणाचे दोनशे वाचतील तीनशे वाचतील समाज मोठा करायचा या याच्यासाठी आजपासून आपण ते आता हर तुरे घेणार नाहीये प्रत्येक शाल पण नाही त्या खर्चाचं गोरगरिबाच्या मराठ्याच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरू ते, ते जे वायफट पैसे चाललेत आपले तुऱ्यात बुक्के आणा कुठं काय आणा शाली घ्यान याच्यात जे आपला पैसा चाललाय गरीब मराठ्यांच्या लेखनासाठी आपल्याला कुठं ती पैसे देता येतील का तेवढेच पैसे त्याला हे आपण काहीतरी काढू ती स्कीम काढल्यासारखी काही धोरण ठरू परंतु आता ते मात्र बंद करा काल आम्ही अक्षरशः बघितलं हॉस्पिटलच्या पुढे मोठा ढिगल लागला होता जर एक एक दीड दीड ट्रका नुसत्या त्या गुच्छेने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च किती होतो ही मात्र मला कालपासून सांगायचं होतं आज मराठा समाधान हे आता लक्षात ठेवा काय नाही तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस तुम्ही बसता मुंबई मध्ये दुसरीकडे भाजप श्रेय श्रेय मिळवायचा प्रयत्न करते मुंबईत आणि देवागावचे बॅनर मराठा आरक्षण भाजपने कॅम्पियन सुरू केली कोणी बॅनर लावा कोणी काय कॅम्पेन करायचं तर करा जे आर ची तातडीनं करून हैदराबादच्या गॅजेटसार त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुणबी आहे ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा आम्ही पुन्हा एकदा तुमचं कौतुकाने आभार मानू आणि मानणार पण परंतु आता हाय करू नका मला वाटतं सरकारने काम सुरू केलंय बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या निधीच्या संदर्भात हा नोकरीच्या संदर्भात मला वाटतं केसेस माग घ्यायला पण सुरू केली वाटतं त्यांनी त्या मग असे कामं केल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना काय म्हणू त्याला मोठेपणच देणार आहेत नवजणारच आम्ही त्यांना ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्रच्या नोंदी सापडल्या त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचे प्रमाणपत्र द्या आणि विशेष सरकारला एक सांगणं की ज्या त्या थांबल्यात ना मा त्या मात्र थांबून धरू नका त्या सगळ्याच सगळ्या घ्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र समितीच्या बद्दल बोलतोय कोकण खानदेश विदर्भ मुंबई या सगळ्या प्रांतात या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू ठेवून गोरगरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे पुन्हा एकदा सरकारला तेच सांगतो जर असे कामं केले आम्ही कौतुकच करणार आम्हाला काय करायचं पण आता ते गॅजेटरच्या नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीत नसता तुम्हाला वाटत होईल होईल पुन्हा मराठी मग आंदोलनाच्या पवित्र्या देणार गप्प बसणार नाहीत मग याच बॅनर वरती एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिली की आम्ही ती माणूस तसं नाही साहेब म्हणजे मोकळा ढाकळा माणूस असं हे काय नाही काम करणारा माणूस आहे काम करतो कणाकन तो पण मोकळा ढाकळा माणूस कोर्टात नाही मला माहित आणि काही दमज निघत नाहीत ना काही होत नाही जे आर ओके टेन्शन नाही घ्यायचं बुळबुळ करणार ल द्यायची तुमच्या लेकरा बाळाला गरीब मी देतोय ना झर ओके आणि जरी काही असलं कसला जार काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच लागती कोणाचा पण सांगतो तुम्हाला समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळा मशागत केली आणि पाऊस पडला कपाशीचं बी आणलं आणि सरकी लावली कापूस लावला तूट होत नाही त्याच्यात काही उगत नाही कोणाला उलशी दुसरी बी लावच लागती तसं जरी जे आर काढला आपला जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचण यायला लागली पुन्हा सुधारी जे आर ना सरकारकडून तो शब्द घेतलाय आपण त्याच्यामुळे व्हायबल व्हायची गरज काय त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय कुणी कसलं ये काही सांगण आपण गरीब मराठी ऐकायचं आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली त्याच्यामुळे गरीब मराठीने कोणाच ऐकायचं अजिबात नाही ऐकायचं जे आर ओके काय झालं तर दुरुस्ती पण त्यांना करायला सांगितली सुधारित काढायला सांगितलंय आणि जरी काढलावी तरी एखाद्या शब्दामुळे प्रमाणपत्र काढायला व्हॅरिटी द्यायला गॅजेटला गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचणी यायला ला लागली तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना सुरू हो तर हो द्या त्याच्यामुळं मला एवढंच सांगणं माझं गरीब मराठीने उगं फ्रेश राजं कसले येते तर आपलं बरळत येत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायच नाही मग आपलं वाटलंच त्यांनी केलं आपण आपल्या गरीब आणि गरीबावर विश्वास ठेवायचा चलत राहायचं मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही एक पण टेन्शन घ्यायचं नाही दोन दिवस लेट पण मराठवाड्यातला टोटल मराठा हैदराबाद गॅजेट नुसार सगळं आरक्षणात जाणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातले माझ्या गरीब मराठ्यांचं एकही एक लेकरू आरक्षणापासून वंचित राहणार नाही ही शब्द आहे कारण तुम्ही लक्षात ठेवा तुमचं एक बी लेकरू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रातलं मी आहे ना आणि रायला विदर्भ खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते म्हणजे तीन गोष्टी चालू आहेत हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यासाठी सातारा संस्थान आणि पुणे संस्थांचं औण संस्थांचं पश्चिम महाराष्ट्रासाठी रायला विषय हे दोन आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते खानदेशात नोंदी शोधायचं काम करते कोकणात करते मराठवाड्यात करते पश्चिम महाराष्ट्रात तीन तीन गोष्टी सुरू आहेत त्याच्यामुळे कुणी म्हणायचंच नाही तुमचं काय आणि आमचं काय मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा त्याच्यामुळे कोण टेन्शनच घ्यायचं नाही इकडे बघितलं तिकडे घेतलं काय आणि मग आम्हाला काय सगळ्याला होणार सांगताय की इकडे सगळे मराठी आरक्षणात जातील पण मालोजी राजे असं म्हणतात की आम्हाला ओबीसीतून नको मराठा म्हणूनच स्वतंत्र आरक्षण पाहिजे ओबीसीचं आरक्षण आम्हाला नको द्या घेण्यात घेऊ नका जबरदस्त थोडी ज्याला घ्यायची घेईन ज्याला घ्यायचे नाही मध्ये पात्र हा शब्द होता मात्र तो आता या सुधारित जिल्ह्यामध्ये वगळण्यात आलेला आहे त्यामुळं ओबीसी चेड वाढत असल्याचं विजय वडेट्टीला म्हणतात कोणाला काय म्हणायचं म्हणून मला बाकीच्यावर टीका करणार गैरसमज पसरणार मला लक्ष द्यायचं नाही जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला नंतर एक दीड घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही दोन, हो दोन शब्द आणि दुसरे होते चार त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले मला जेवढं काय जे आर मधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना बांधवांना अभ्यासकांना वाचायला दिला आधी दिला नाही असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही कोणी आणि जरी एखादा शब्द असला काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही तुम्ही शेतात आऊत आणायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या लय गवत हे जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे एखादा काही मोडलं का अवताच शिवळ मोडली का रुमन मोडलं नंतर कळत ते रेकॉर्ड लापून नव्हतो ते आलो मराठ्यांनी कायदा पारित केला तरी पण तो ज्या आपण दुरुस्त करायचा सांगून सुधारित करायचा सांगितला त्याच्यातून जे पुढे ये पुढे ये येत असेल ये तर ते आपण दुरुस्ती करूच वडट्टीवार म्हणत की मराठ्यांच्या मागण्यांसाठी काढलेला जी आर ओबीसी मध्ये घाला घालणार आहे काँग्रेसचे नेते म्हणतात मग ओबीसी नाही का पात्र हा शब्द तो पहिला काढला त्यामध्ये पात्र शब्द होता मात्र तो पात्र शब्द वगळल्यानंतर हा सरसकट जी आर झालाय आणि हा जर का जिर काढला असेल तर तो ओबीसी साठी अन्यायकारक मला वाटलं पात्र शब्द योग्य नेहमी तातडीना ते दोन मिनिटाचा खेळ सण फक्त वाचण बघणं फालचं वाचीलच नाही कोणाच म्हणलं हे काय ते जमात एक दीड मिनिटाचा खेळ त्याच शब्दामुळे आम्ही ओबीसी घेत ना ओबीसीवर कस काय आम्ही ओबीसी घेत ना मराठा आरक्षण गेलो ओबीसी पुन्हा एकदा या करणार आहेत रस्त्यावर उतरण्याचा इशारा जे आहे ऑक्टोबर मध्ये नागपुरात महामोर्चा काढणार आहे आपल्या आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आमचं भांडण सरकारशी आम्ही सरकारला भांड तुम्ही कशासाठी भांडावं हो, काय करावं हो, ते तुमचा प्रश्न मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी मिळेल ठसून सांगतो ते माया समाजाला जे पाहिजे होत ते मी आम्ही मिळेल माया समाजाने मिळेल आम्ही दोघ इचारण राहतो गरीब मराठ्यांनी आम्ही आम्हाला जे पाहिजे होत आम ते आम्ही मिळविले हैदराबादचं गॅजेट पाहिजे होत घेतच नव्हते बने हे लहान गोष्ट नाही त्याचा जे आर काढला सातारा संस्थान घेतलं दोन झाले अठ्ठावन लाख नोंदी झाल्या तीन कोटी ते ती झाले मला आणि माझ्या समाजात जे पाहिजे ते मी केलं त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही मोर्चा काढा रस्ता रोख करा पण एक मात्र माणुसकीच नातेने सांगू शकतो याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात मराठीच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा तुमची जात मोठी तुम्ही म्हणताय त्या मध्ये तुम्ही तुम्ही त्यांच्यासाठी लढलं पाहिजे आणि मी कह नाही म्हणलं ते आता आमच्या विरोधात लढते आम्ही कळ नाही म्हणलं म्हणून त्यांना सांगणार आपलं माणूस त्या नात्याने तुम्ही किती विरोधात लढला तरी तुम्ही म्हणले होते भेटून देणार आपण भेटीलच

सॉरी आमचे विदर्भातले भाऊ खानदेशातले भाऊ पहिलेच पहिले थोडेफार राहिले तर समिती राहिला आता कोकण तर आमचं कोकण विनंती तुम्ही घ्या नका घेऊ पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या इतकी बेकार परिस्थिती लेकरा बाळावर बेत ना तर तुम्हाला डक्याला हात लावून घ्यावा लागेल त्यामुळं आरक्षण घ्या मी तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला एकही मराठ नाही आता दोन विभाग गेले शंभर टक्के खाली करायचं जी आर काढला होता त्या जीआरच्या नंतर विखे पाटील तुमच्याकडे आले होते त्या दरम्यान सांगितलं होतं की अभ्यासकांशी बोलून अभ्यासक तुमच्याकडे पाठवणार आहे जी आर मध्ये जे काही गैरसमज होते किंवा ज्या काही त्रुटी आहेत त्या दुरुस्त करायच्या त्याच्या संदर्भात काय झालं काय असतं काही नाही राह त्याच्या करायचं तर करा ना माझं कुठं नाही आणि त्यांनी सरकारनं शब्द दिला ना सुधारित जे आर काय अडचण नाही पण मला त्याच्यात वाटत आणि याच्या पुढचं सांग उदाहरण म्हणून सांगायला खरं धरू नका पण उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला इथं आल्यावर काय अडचण येत्यात समजा आता तुम्ही हॉस्पिटलला आलात तुम्ही लिफ्टच्या हिशोबाने आला पण इथं आलो लिफ्ट बंद असल्यावर पर्याय काय पायऱ्या मी तुम्ही कितीही चांगलं करा ज्या ज्यावेळेस काम प्रत्यक्षात सुरू होतं त्यावेळेस काहीतरी अडचणी येतेच त्यावेळेस पुन्हा शुद्धीपत्र किंवा सुधारित ज्या काढावाच लागतो कारण या शब्दाच्या अडचणी आले बघून जसं की पाठीमागच्या काळात दादा पाटलांनी चोवीस पुरावे पहिले लागायचे कुंभीसाठी किंवा व्हॅलिटीसाठी तर नंतर ते बेचाळीस केले कारण ते ऍडजस्ट होईना ना मग बेचाळीस पैकी कोणचे येते मग कसं पटापटा ऍडजस्ट झालं ते त्या वस्तू वो कागदपत्र निघाली तसं कसलाही जे आर काढला तरी पुढे चालू कवाय ना थोडाफार त्यात पुन्हा बदल करावाच लागतो आधी सुरू तर करा दम तर धरा आता समजा रान घेतलं उन्हाळा आता उन्हाळा चार महिने मशागत शेगत करणार लगेच पिरायचे ढकला तर पेरून पिरून काय करतो पोस पडून दे जरा दम धर दमच नाही मग जे आर निघाला ना मग पुढे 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 थांब ना जरा त्यांचं काय होतो आपण गरीब मराठी आपण आपल्यासाठी लढतो आता उन्हाळा आहे रान ताब्यात आला आता आपण रस्टरी झाली आता नाही आता बेस्ट पैकी त्याच्यात रेस्टरी झाली आता जे आर निघाला म्हणजे रेस्टरी झाली आता टेन्शन नाही राहिलं देशात कोणाचा बाप तो वावर आडू शकत नाही आता रस्टरी झाली म्हणजे कोणाचाच बाप झाली ना मग आता दमानी उन्हाळा आहे सध्या आता बेस्ट आवतो ढेकळ झिरून द्यावा सगळे पाऊस पड मग पीक लावता येईल लगेच लावायचं डेकळा आता बघून आत म्हणून जायचं जळून जायचं सगळं असं चतुर्बुद्धीने मराठी चला तुमच्या लेकरा बाळाचं मी कल्याण करतो चरण रुळीने कालायला घातली उडीच्या तेच म्हणणं आहे आमचं ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा सोळा टक्के आरक्षणात गेलेले एकोणीसशे चौऱ्यान्नव ला गेलेले बाहेर काढा तो आमचं जर चॅलेंज होत असलं तर एकोणीसशे चौरणो चा, चा जी आर मनोज जरांगी हा ठासून सांग तुम्हाला सांगायचं आमच्या हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर आमचं सोळा टक्के आरक्षण त्याचा जी आर काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावला आमच्या नोंदी असून होतो म्हणलं तुमचा बिना नोंदीचा कस सोळा टक्क्याच तुम्ही जी आर काढला आजारावर काढला ते कोणाचं आरक्षण आहे आमचंही दे सगळ्या प्रक्रिया होणार मग तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटवर सगळ्या गोष्टी होणार मी शांत यासाठी होतो मला दममादमांनी शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायची होती मी अठावून लाखातून तीन कोटी घातले पुन्हा गप पडलो पोडलो पडलो शांत राहिलो गॅजेटीवर घेतलं पुन्हा शांत राहिलो आता हे सातारा संस्थांचं घेतलं आता मोकळा झालो तुम्ही काय काय घातलं बाप्पाला कोणत्या बाप्पाला हा भरपूर दिलं देवाने भरपूर दिलं माझ्या गोरगरीबा लेकराला भरपूर दे मला काय मागायची गरज नाही राहिली मी आनंदीय खुशी आहे समाज खुशी न होणारी गोष्ट घडली ज्यांना कळत आहे तुम्ही पत्रकार हुशार येत तुम्ही इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही तुम्हाला जे आर काय या जर का सगळं कळतं ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्याला कळतं त्यामुळे सगळं मिळालं उद्या आता सुट्टी घेणार उद्या बारा वाजता अंतर्वलीत दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताच गावाच दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायण जाऊन दर्शन घेणार मस्त पैकी मग घरी येणार त्याच्यानंतर मी शिवनेरी गडावर पंपाळाला माती लावताना माझ्या राजाची चरणी म्हणलो आरणी गाले माझ्या समाजाचं पात्रात यश पडलं तर मी गडाच्या पुन्हा दर्शनाला पुन्हा दर्शनाला आहे फक्त आता ते पायऱ्याला ले मला वर जायचं शिवाय देवीच दर्शन घ्यायचं आणि राजाच्या चरणी नतमस्तक व्हायचं ते मातीत किती ताकद मला जगाला सांगायचं म्हणून माती ते जायचं पण चला यायला लागल्यावर कारण मला शिवनेर डायरेक्ट वरच जायचं पायथ्या हा नारायणगड फक्त उद्या आहे कारण लगेच जाणार होतो लगे सुट्टी झाली की शिवनेरी पण मला पायथ्याला थांबायला मला पायथ्याला नाही थांबायचं था। राजाच्या चरणी चे चे नतमस्त कपाळाला माती लावायची भर बर भरून राजाने यश दिलंय भर बर भरून आणि शिवाय देवीच दर्शन घ्यायचं पण मला वरत जाता आलं पाहिजे त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली आठ पंधरा दिवसात महिन्यात शंभर टक्के मी जाणार मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालोत लगेच दसरा आता दिवस राहिलेत बघा थोडे आता लयच अवघड हे आलं आंदोलन समाजाचं मोठ सुरू होत आणि दसरा मेळाव्याचा नारायणगडावर गेल्या वर्षी घेतला पण आता एवढी मोठी तयारी होईल अवघड आहे म्हणजे लय अवघड आहे कस माहित नाही पण मला वाटतं छोटा खाणी जसं असेल तसं निवेदित नाही काय नाही काय नाही काय नाही निवेदित परंपरेनं पर, ना करायचं म्हणलं समजा ती तर तयारी आता किती राहिली एक महिना राहिला दसरा महिना शक्यच नाही पहिले तीन महिने आम्ही झुंजत होतो त्याला तयारी करत होतो पुढे टँकर ग्राउंड साफ करणं काट्या साफ करणं तिथला चिखल साफ करणं मुरू मानून टाकणं साऊंड सिस्टीम महिन्याभर आधी बांधणं सुरू होत तिथली जनरेटर आणणं जेवायचं साहित्य लोकांचं खायचं प्यायचं साहित्य पार्किंगच्या मैदान नीट करणं आणि आता आमच्या आता फक्त एक महिना त्याच्यामुळं दसरा मेळावायचं अवघड आहे पण आता परंपरा खंडित होऊ नये म्हणून आपलं हाई तसं आणखीन बोललो नाही मी बाबाशी बोलतो उद्या गेल्याच्या नंतर पण जसं संतसच मग दोन हजार असो पाच हजार असू एक लाख असू तर दहा लाख मराठी असू तर दोन चारशे असू जसं तसं मात्र ह्यावेळेस त्यात नाविला जा जसं असंतस कारण माझं घर तुम्ही असता तरी काहीच करू शकत नाही एक महिना लहान तयार नाही कारण मराठ्यात मरणाचा आनंद द्या पूर्व राज्यातून पुन्हा यायचं म्हणलं सुविधा त्यामुळे जर दसरा मेळावा घोषित करतोय मी तर सुविधा करावं लागते एक महिन्यात होत नाही त्याच्यामुळं आपला छोटे खाणी एवढे वर्षी बारको पुस्तक आपला छोटे खाणी दादा मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आला आहे प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत आत्महत्या होतात खताचे भाव वाढलेत मालाला भाव नाही बियाणे भाव वाढलेत या संदर्भात काही भूमिका घेणार आहेत त्या भविष्यात नाही की नाही होत नाही आता सातारा संस्थाच कारण मला त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लेकरा बाळाचंही कल्याण करू द्या ना मला त्यातून मोकळा होऊ द्या आणि एक मुद्दा हातात घेतला की तो कडीलाच नेतो मराठवाडा झालाच पश्चिम महाराष्ट्र पण झालाच त्याची मला जीआर अंमलबजावणी सातारा संस्थांची सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रातला एक बी गरिबाचा माणूस आरक्षणापासून बाजू जाऊ देणार नाही एक पण धनंजय की मला सांगायला लाज वाटते या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आगनावर लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का फक्त मराठा समाजानेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची का आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रभागातील लोकांनीच साजरी करायची त्याच्यावर बोलणं म्हणजे दिडी वर्षी वाया त्याच्यावर बोलणं नको ते बोलायचं कामाच नाही ते पण हे न कोण आहे त्या घटनेला कारण की त्यानेच सांगितलं कोणी <laughs> त्यानेच सांगितलं कोणी नामुसकी ओढली त्याने सांगितलं पण मी त्याच्यावर बोलतच नाही त्याच्यावर बोलणार नाही आम्हाला देणं घेणं नाही आड आला ना मग सुट्टी नाही तिकडे राजकारण कर मजा कर मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही तुमचं तुमचं तुम्हाला मजा करा आम्हाला देणं घेणं मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा हा मग सुट्टी नाही मला ते आता कळालं काल मुंबईत मराठी पोहरायला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला कोण आंबाडी काय का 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 <स्टेश्ट> का करे तो रिलायन्स वाला आंबाडे अंबानी हा त्याच्या सुनामी काय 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 म्हणले काय पोहरायला असं ऐकायला मिळालंय मला माहित नाही मला खरं का म्हणजे सून काय कोण काय पोरायला म्हणले असं काहीतरी जर का ते खरं असलं ना आंबाडी नांबणी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही मग जेव गेले भेओ गेले सगळं मग हा तस जर काही के चाळी केले असले ना सुने म्हणून त्या बॉडीगार्डनी कुठं लोटा लोटी किंवा ती बाई तू ती बोलली तर मराठ्याच्या नादी लागायचं ना तुला सांगतो हो आणखी कोण कौन कोण आणखीन एक पोरगी कोणत्या शर्माची याच्यात कॉमेडी करती कपिल शर्मा कोण कोण शर्मा आहे भेटे मराठ्याच्या पोराला तिला मला त्रास देऊ नको तुम्ही पाहून तामती द महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे आम्ही मालक ये तुम्ही तस मुंबईत कसं वागता मला माहित नाही आम्हाला त्रास दिला बेटच मोकळ करीन सगळं मुंबईच आंदोलनाच्या दिवशी वाहनांच्या दरम्यान तिने ते संताप व्यक्त केलं त्यानंतर पोस्ट डिलीट केली ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं काय त्रास झाला तिला काय त्रास झाला आता सुरक्षित नाही पण आता सुरक्षित नाही वाटतांना मराठा संघ नाटक खेळायचं नाही तुम्ही बाकी सण खेळत असताना तिथे मुंबईत आम्हाला देणं घेणं तशी मुंबईतल्या मराठा जर कोणत्या प्रयत्न केला ना मालक आम्ही येत मुंबईचे तुम्ही नाही तुम्ही पाहून आले आम तिथं नाटक नाही खेळायचे आमच्या संघ बाकीचे सहन करते इथं काचकाला अवघड शर्मा एका खर्मा एका खोरमा कोण येत आणि ते दुसरा एक येऊ आंबडी का काय ते नाटक करायचं नाही इथं अजिबात कारण ह्या महाराष्ट्रातली घोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे तुम्ही पाहू नये असले नाटक नाही करायचे हा मजानी राहा का व्यवसाय करा मोठे व्हा पण माया मराठ्याला मुंबईत खुनशेपणा करायचं नाही तिथं सुट्टी नाही मी आहे मी आहे तर वर तर सुट्टी नाही व्यवसाय करा मजा करा सगळे एकत्र राहा एक जीवन राहा मराठी माणसं राहा परप्रांतीय राहा दलित मुस्लिम राहा तिथ आमचे दिल्लीचे राहि परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय तुम्ही मजेन राहा एकमेका सांगा व्यवसाय करा

तुम्ही व्हॅलिडिटीचा एक मुद्दा तळमळीने मानताय संजय शिरसाट तुमच्याकडे आले त्यावेळेस तुम्ही म्हणले की अधिकारी अडवणूक करताय तर एखाद्याचं निलंबन झाल्याशिवाय ते ओढणीवर येणार नाही आज तुम्ही तीन दिवसानंतर पुन्हा तेच मुद्दा मांडताय अजूनही अडवणूक सुरूच आहे का आणि काय वाटतंय दोन तीन दिवसात आता नाही वाटतय पण या काय काय सवय लागली जाऊ काय आधी काय असतील आता त्यांना ते पैसे सवय लागली अशी खाली चर्चा आता आमच्यापर्यंत विषय येत नाही पैसे घेतले की त्यांना वाटत असं ना इतके प्रमाणपत्र म्हणल्यावर नाही ते आता हे दोन चार दिवसात नाही जर गटला असं कोणा आलं मग आता सस्पेंड नाही केलं ना आम्ही बरोबर करतो त्या अधिकाऱ्याला बी यांना बी मग दोघाला बी असं करतो हां मग काय आता ते सांगू सांगू कदरले म्हणलं कारण यांना बोलल्याशिवाय शिरसर साहेब बोलल्याशिवाय किती यांना बोलत नाही त्याच्यामुळे मग यांनाच बोलावं लागणार ना असंय मग आता आता आम्हाला आमचं काम करून घ्यायचं म्हणलं मग केसर सरसाहेब बरोबर नीट करते आधी काय आधी तुम्ही बांधव आहेत त्यांची झाली का मला कशावर बोलायचं आरक्षणात घातला पश्चिम महाराष्ट्र घातला मय गरीब खुशीत मी खुशी आणि आम्हीच दोघांनी एकमेकावरच विश्व ठेवायचा दुसऱ्यावर ठेवायचा काय संघर्ष शासन काय शासन काय अपयश असं ते आपलं आपण आपलंच लढायचं आपल्याच भाकरी खायचं लेकरं मोठी करायची मराठी टेन्शन घेत नाहीत आम्हाला चांगलं माहीत मी समाजाचं वाईट करत त्यामुळं घातला मी पश्चिम महाराष्ट्र आरक्षणा घातला मराठवाडा घात चलून द्या त्यांचं धन्यवाद